नगर परिषदच्या निवडणुकीसाठी रविवारचा दिवस शासनानं म्हटलं की रविवार दिवस आहे, नाही तर रविवारचा दिवस म्हटलं की कोण्या ठिकाणी जास्त गर्दी असते तुम्हाला माहित आहे, पण आज त्या ठिकाणी गर्दी दिवसात नाही रात्री होऊ शकते. अरे आजूबाजून लोक पाहणार राजो, अरे बापा बापा बापा, म्हणजे आजचा आणि सकाळचा दिवस हे दोन दिवस झाले की आता फॉर्म भरायची तारीख सरली. तर जे आपलं नगर परिषद कार्यालय आहे, कृष्णा हॉटेल आहे आपल्या याचं मनोज भाऊचं, त्याच्या पुढे शेकडोच्या संख्येनं जे उमेदवार आहेत ते आपापल्या त्याचे जे समर्थक आहेत ना तेले घेऊन आले ना बाबा. अरे थंडी जर माणसा रातच्या पोटात सुचून राहिली, पण या निवडणुकीच्या वातावरणात थंडी काहीच नाही वाटणार. हे सारे चेहरे. तर माझ्यासोबत वार्ड क्रमांक पंधरा चेहरा पा एकदम दिलखुलास असे पंकजदा आहेत. पंकजदा, सगळ्यात पहिले खूप खूप शुभेच्छा. येणारी निवडणूक आहे, कोणते चॅलेंज आहेत आणि कोणतं काम तुम्हाला वार्डात करायचं आहे, सारे लोक लक्ष देऊन ऐकून राहिले बरं.
धन्यवाद खूप खूप. हो, सर्वप्रथम मी सर्वांचा इथं आलेले धन्यवाद देतो.
हा
त्यानंतर वार्डाचे जे प्रश्न असतात ते खूप किरकोळ प्रश्न आहे, जसं नाल्या झाले, स्ट्रीट लाईट झाले, त्यानंतर रोडचे झाले, हे सर्व प्रश्न खूप किरकोळ आहे. परंतु माझा प्रभाग पूर्ण अचलपूर paratwada क्षेत्रामध्ये एक चांगल्या सोयी सुविधा कशा पद्धतीनं त्या तयार केल्या जाते याच्यासाठी ओळखला गेला पाहिजे. त्या मार्गानं मी आम्ही ही निवडणूक लढवत आहे. त्याच्यानंतर आमच्या प्रभागामध्ये ज्या प्रायमरी शाळा आहे आता नगर परिषदच्या, त्याप्रमाणे तुम्ही बघत असता की ज्या खाजगी शाळा आहे त्या अतोनात फी तयार फी घेतात, भरपूर मिडल क्लास आहे त्याच्यापासून ते नाही होऊ शकत.
नगर परिषदच्या होणार राजो उभ्यानच काम नाही लावलं. हो,
तर माझी शाळा प्रायमरी नगर परिषद ही कशा पद्धतीनं त्यांच्या सर्व सोयीसुविधा आपल्यापर्यंत पोहोचवतील आणि आम्ही त्यांना कशा पद्धतीनं विद्यार्थी तिथं घडवू याच्यावर जास्त भर राहील.
मला एक सांगा पंकजदा, मला तुमचं ते शाळेचा विषय, थांबा ना बापा दोन मिनिटं, भल्ला पटला, पण दुसरी गोष्ट विचार केला तर नगर परिषदले जर आलो की राजो जन्माचा दाखला म्हणा, त्याच्यानंतर लग्नाचं सर्टिफिकेट म्हणा, रहिवासी वज्जर वाक्य होतात ना, हे गोष्ट ऍडव्हान्स करायसाठी पंकज भाऊ सारखा तरणा माणूस काय करणार आहे हे सांगा मला क्लिअर.
सर्वप्रथम या मी सर्वांना सांगितलं की ज्या पद्धतीनं आज ही निवडणूक होत आहे, सर्वजण सर्वांना तरुण चेहरा आता सध्या आवश्यक आहे.
आवश्यक आहे.
सर्वजण माझ्यासोबत आहे आणि सा साधारण लोकांचे एकच प्रश्न असते की त्यांना ज्या सरकारी योजना असतात, तहसीलच्या असेल, नगरपालिकेतल्या दाखल्याच्या असेल किंवा मग इलेक्ट्रिकच्या एक संबंधित असेल, इथं त्या तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. काही काही असतात की त्यांना ते सम समजत नाही किंवा मग त्यांच्या मागे काही राहत नाही किंवा त्यांना तिथपर्यंत पोहोचण्यासाठी कोणी मदत करत नाही.
समजत नाही,
त्या भरपूर वेळा त्या सरकारी योजनापासून सुद्धा वंचित राहतात किंवा त्यांच्या एखाद्या साध्या कागद त्यांच्याजवळ असतो पण तो कुठ कोणत्या टेबलवर द्यायचा हे त्यांच्यात त्यांना समजत नाही.
समजत नाही.
परंतु त्या त्यासाठी मी प्रयत्न करेन की कोणताही प्रभागाचा व्यक्ती असेल, त्याच्या तहसीलचं काम असेल, त्याचं पाणी पुरवठा, नगर परिषद, दवाखाना किंवा इतर कोणताही असेल, त्याच्या ती व्यक्ती त्या त्या टेबलवर व्यवस्थित पोहोचली पाहिजे, त्याचे डॉक्युमेंट्स तिथपर्यंत पोहोचले पाहिजे याचा पूर्ण प्रयत्न करेन.
तुम्ही जर मा सारे असं पुरा चक्कर जर पाहायचा आल तर या ठिकाणी मोठ्या संख्येनं पुरुष मंडळी आहेत, पण बाया आल्या आणि बापा या बाया बाकी किती मोठ्या आल्या, म्हणजे फॉर्म भरासाठी माणसं येतात मोठ्या प्रमाणात. आमच्या ज्या आहेत ना माता भगिनी सुद्धा आल्या. सौभाग्यवती तिळके ताई माझ्यासोबत आहेत. ताई, पंकजदासारखा तरुण पोरगा यावेळेस आपल्या वार्डातून फॉर्म भरत आहे, काय अपेक्षा आहे? तर नेमक्या तुम्ही कोणत्या कारणासाठी पंकज दाले सपोर्ट करून राहिले?
आमचा हा युवा नेता असा आहे की हा सगळ्यांना आतापर्यंत नेता नसून सुद्धा चालवत आहे, त्याच्यामुळे आम्ही सगळे जनता, सगळे महिला मंडळ, सगळ्यांच्या मागे उभा आहो आम्ही. आणि असा एक नेता असा कधी होऊ शकत नाही आमच्या ह्याच्यात, जसे पंकज भाऊ आहेत तसे, असं म्हणणं आहे माझं.
पंकज पंकजराव हे असे आहे की सर्वांची इच्छा होती उभे राहायची, पण आम्हाला पंकजराव सारखेच नेता हवे होते आणि ते वार्डात काही ना काही करतील अशी आमची इच्छा आहे, म्हणून आम्ही सर्व त्यांच्या मागे आहोत. आणि त्यांना त्यांना म्हणजे आतापर्यंत जे उभे राहिले ते राहिले, पण हे अशी नवी पिढी आहे की त्यांना पण एक चान्स दिला पाहिजे आणि आम्ही तो चान्स त्यांना दिला आहे आणि आता ते निवडून येतील ही आमची सर्वांची इच्छा आहे आणि ते आलेच पाहिजे बिलकुल.
ताई आहेत, या ताईनं सध्याच फॉर्म टाकला. ताई, पूर्ण परिचय सांगा, कोण्या वार्डातून फॉर्म टाकला ते सांगा आणि वार्डाच्या विकासासाठी तुमच्या डोक्यात काय काय कल्पना ते सांगा.
माझं नाव शीतल रोशन मोहोड आहे आणि मी प्रभाग क्रमांक वीसमधून उभी राहिलेली आहे. मी माझ्या सर्वांगीण सगळ्या म्हणजे वार्डाच्या
वार्डाच्या विकासासाठी
विकासासाठी त्यांना म्हणजे त्यांच्या ज्या अडचणी राहतील, जे काही रा राहतील ते मी पूर्ण करणार. त्यांच्या ज्या अडचणी आहेत त्यांनी माझ्यापर्यंत पोहोचवावे आणि ते मी पूर्ण करणार आणि मला भरपूर मतांनी निवडून द्यावे ही विनंती.
आणि मला भरपूर मतांनी निवडून द्या हे विनंती. वार्ड क्रमांक चौदातून ममता ताई आहेत. ममता ताई फॉर्म भरत आहेत. ताई, सर्वात पहिले gavran ninety खूप खूप शुभेच्छा. येणारी निवडणूक कोणत्या प्रश्नावर तुम्ही लोक जुळून मतदान मागणार आहे सांगा जरा सर.
बघा, thank you first of all. बघा, पहिल्यांदा तर सर्वच ठिकाणी जे जे प्रॉब्लेम्स असतात प्रत्येकाचे, ते आजपर्यंत जे जे लोक असतात निवडून येतात तर ते त्या हिशोबाने त्यांनी त्यांचे कामं केले. आता मला फर्स्ट टाईम असा मीन्स चान्स भेटत आहे, तर मी त्या हिशोबाने माझ्या हिशोबाने की एक गृहिणी काय काय करू शकते त्या हिशोबाने मी पूर्ण माझ्या इकडून पूर्ण हंड्रेड पर्सेंट देणार आणि लोकांचे जे जे प्रॉब्लेम आहे ते सॉल्व्ह करून देणार.
एक ताई विचार जर केला, तुमचं पुरा पूर्व जे कुटुंब आहे सुशिक्षित आणि चांगल्या एज्युकेटेड क्षेत्रातला आहे, तुम्ही स्वतः सुशिक्षित आहात, तुमच्या असणाऱ्या या बेनिफिटचा आपल्या लोकांसाठी तुम्हाला असं वाटतं कोणता फायदा होऊ शकेल?
बघा, त्यांना एज्युकेशन, त्यांना रस्ते, नाल्या, स्ट्रीट लाईट असतात, हे आतापर्यंतही कोणाकोणा लाईनमध्ये कोणत्या कोणत्या एरियामध्ये अजूनही नाही आहे त्यांना. आणि कसं असते, लहान मुलं खेळतात प्रत्येका ठिकाणी, खूप काही त्रास असतो मुला लोकांना, तर तो त्रास मी ॲज मीन्स म्हणायला गेलं तर छोट्या छोट्या गोष्टी राहतात त्या सॉल्व्ह होत नाही. आणि इवन लहान लेडीज लोकांना काही प्रॉब्लेम असतात, हॉस्पिटलचे काही प्रॉब्लेम असतात, मी मेडिकल फील्डची आहे, त्यांना तो पण एक बेनिफिट मिळेल. हा पण खूप काही गोष्टी आहे माझ्याकडनं, त्यांना तो पण एक सहभाग खूप छान बेनिफिट भेटेल.
वार्ड क्रमांक चौदातून मंगेश भाऊ फॉर्म टाकत आहेत. मंगेश भाऊ, सर्वात पहिले खूप खूप शुभेच्छा.
कोणते असे प्रश्न आहेत तुम्ही लोकांजवळ घेऊन जाल की त्या लोकांना त्या भरोश्यावर तुम्हाला मतदान केलं पाहिजे?
सर्वात पहिले आधी जीवनपुऱ्यात पाण्याचा प्रश्न आहे. पाणी कारण की नळ गेले की दोन दोन तीन तीन दिवस पाणी येत नाही. वार्डाची चांगली साफसफाई राहा आणि लोकांना कोणतीच गोष्टीची अडचण नाही यावं.
हे प्रश्न
हा जनतेच्या, कारण की पाण्याची खूप अडचण आहे जीवनपुऱ्यामध्ये. आणि बा आणि निवडून येण्यासाठी आपला प्रयत्न आता हे आहे, लोकांनी म्हटलं आपला फॉर्म टाका, यावेळेला म्हटलं आपण टाकून देऊ. पहिलाच टाईम आहे.
क्रमांक एक मधून या आमच्या काकी आहेत, चौधरी काकी. सगळ्यात पहिले खूप खूप शुभेच्छा. सांगा, पूर्ण परिचय द्या आणि कोणत्या काय नेमकं स्थिती आहे आणि काय तुम्हाला करायचं आहे वार्डासाठी.
वार्ड सात की मेरे को मेरा शेख चंदाबाई बब्बू चौधरी.
नाम क्या है पहिले? हाँ. हाँ, और वार्ड के लिए क्या करना है?
वार्ड के लिए मेरे को विकास करना है, इसलिए वार्ड नंबर एक से मेरे को विकास करना है.
हाँ,
इसके पहले भी मैं खड़े रही, चुन के आए थे बब्बू मेंबर.
चुन के आई थी. नगर परिषदच्या निवडणुकीत आणखीन पहिल्यांदा अजून पहिल्यांदा गायचं डबल बंटी भैया ककराणी आहेत. बंटी भैया, खूप खूप शुभेच्छा. पुन्हा एकदा निवडणूक आणि कोणते चॅलेंज आहेत आणि पुढे अजून काय कामं करायचे आहेत सांगा, वार्डाचं सांगा.
मी प्रभाग क्रमांक तेरा ब चौधरी मैदान प्रभाग, संदीप गोकुलचंद ककरानिया, प्रहार जनशक्ती पक्षाकडून मी उभा आहे.
हा. हा.
माझ्या ऑलरेडी मी दोन हजार सोळामध्ये निवडून गेलेलो आहे, तिथे प्रतिनिधित्व केलेलं आहे त्या प्रभागामध्ये.
हा.
पाच वर्षात प्र- प्रभागाचं प्रतिनिधित्व मिळाला मला लोकांच्या अ, एका मतामुळे मी निवडून आलो, मतलब लोकांनी मतं दिल्या मला भरपूर आणि माझ्यावर विश्वास केला, त्यामुळे मी एकदा नगरसेवक तिथे त्या वार्डातून प्रतिनिधित्व केलेलं आहे.
हा. हा.
आता पुढचे मी नागरिकांना एकच सांगणार की येणाऱ्या काळात मी आता पुन्हा उभा आहे.
हा.
पुढच्या वेळेस या निवडणुकीत दोन हजार पंचवीसची जी येणारी निवडणूक आहे त्यामध्ये मी जी प्रभागाने जे मी विकास कामे केले आणि मी जेही माझ्या अ, कार्यतत्परतेने जेही मी करू शकलो ते मी पूर्ण करण्याचा प्रयत्न पाच वर्ष केला.
हा. हं. हा. हा.
आता मी नवीन येणाऱ्या काळात अ, नागरिक सुरक्षेसाठी व सौंदर्यीकरणासाठी प्रभागाच्या हे दोन कामासाठी मी प्राधान्य देणार आणि अ, प्रभागांमध्ये जे उरलेले नागरिकांची समस्या ते सोडवण्याचा प्रयत्न करणार.
हं. वार्ड क्रमांक चार मधून आणखीन एक उमेदवार भेटले. दादा, gavran ninety तर्फे खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
पूर्ण परिचय द्या, वार्डाचा इतिहास सांगा आणि वार्डासाठी नेमकं काय करायचं ते मला जरा सांगा.
माझं नाव दादा राज दिलीप वर्मा आहे.
हा.
प्रभाग क्रमांक चार मधून ब मधून मी नॉमिनेशन फाईल केलेलं आहे. युवा स्वाभिमान पार्टी तर्फे शक्यता आहे.
शक्यता आहे. हा.
आणि कामे म्हणजे मागच्या वेळेस आम्ही जे नगरसेवक निवडून दिले होते किंवा वार्डाच्या लोकांनी जे भरोसा करून निवडून दिलं होतं त्यांनी पाच वर्षात अ, निवड निवडून आल्यावर ना तोंड दाखवलं ना ते येऊन कधी भेटले ना आम्हाला कधी दिसले.
हा. हा. हा.
आता लोकांचं निर्णय अ, नेमकं निर्णय असं झालेला आहे की नवा चेहरा लोकांना पाहिजे.
हा.
तर नवीन चेहऱ्यामध्ये लोकांसाठी अ, नालीचं काम असो किंवा अ, अ, हे काय म्हणते घरकुल संबंधित प्रश्न असो किंवा नगर परिषदमधील किंवा कोणताही गल्ली ते दिल्लीपर्यंत कोणताही काम असो, एक लोकप्रतिनिधी म्हणून आमदारपासून काम करून आणणे, खासदारपासून काम करून आणणे किंवा कोणत्याही अधिकाऱ्यापासून काम करून आणणे, हे लोकांसाठी मला काम करायचं आहे. त्याच्यासाठी मी नॉमिनेशन भरत आहे. हे माझी प्र-
माझं नाव रमेश बाजीराव रागोरते आहे. प्रभाग नंबर अठरामधून मी फॉर्म भरला आहे अपक्ष, आणि जनतेचं काम करायचं आहे ह्या हेतून मी फॉर्म भरला. सगळे उत्सुक आहेत जनता का बा कोणीतरी एक चांगला व्यक्ती उभा करावा म्हणून सगळ्याच्या जनतेचे सहमतानं मी माझा फॉर्म भरला. चांगला प्रतिष्ठित लोकांसोबत भेटून चांगले पुरुषोत्तम लकडे झाले, पांडू हजारे झाले, त्याच्यानंतर पिंपळकर झाले, याच्या सहमतीनं सगळ्याच्या सहमतीनं मी माझा फॉर्म भरला अठरा नंबरमधून आणि जनतेचं काम करायची इच्छुक आहे येत्या पाच वर्षापर्यंत.
सर्वात पहिले मी माझं नाव सांगतो. माझं नाव विलास शेषराव थोरात आहे. मी नगर परिषद अचलपूर प्रभाग क्रमांक नऊ ओपनमध्ये आणि प्रभाग क्रमांक दहा हा एस सी रिझर्वेशनमध्ये दोन्ही प्रभागमध्ये अर्ज उमेदवारी अर्ज केलेले आहे. आणि माझी इच्छा हेच आहे, मी आतापर्यंत पत्रकारितेच्या माध्यमातून जनतेची सेवा करत आलो आहे आणि पुढेही करणार आहे. परंतु मला जे काही चित्र दिसत आहे, जे आधीचे नगरसेवक म्हणजे म्हणजे स्लम एरियामध्ये कोणत्याच प्रकारचे कामं करत नाहीत, त्यांना डावलून देतात आणि त्यांच्यामध्ये गलिच्छ वस्ती असं तसं नाल्या वगैरे असं दिसून पाहून त्यामुळं मला माझी इच्छा अशी झाली की बा मी नगरपालिकेच्या माध्यमातून तर मला जनतेने निवडून दिलं आणि मला जनतेचा विश्वास आहे की जनता मला निवडून देणारच आहे, तर त्याच्यामुळं की मी त्यांचा जो काही परिसर आहे अस्वच्छतेचा, सर्वात पहिले मी अस्वच्छतेचा परिसर मी स्वच्छतेवर भर देईल आणि त्यानंतर जनतेची सेवा आजपर्यंत मी तर म्हणलं त्यांच्या समस्या कोणत्या असल्या तर मी ते सोडवण्यास तयारच आहे आणि करतच आहे. आणि माझा फक्त जनतेला एकच विनंती आहे की जनतेने कुणाच्याही पैसा न घेता आणि कुणाच्याही पाच वर्ष त्यांना न झुकता अशी कामगिरी बजावा की नि निर्भ्रष्टपणे आपलं मतदान करून आपला हक्क बजावा आणि आपले जे कामं आहेत आपल्या परिसरातले हे ते अशा चांगल्या व्यक्तीला ज्याला अनुभव आहे करून घेण्याचा, ज्याला नगर परिषदमध्ये अशा व्यक्तीला निवडून द्या की त्यामधून एक मी आहे आणि मी पत्रकारितेचा मला सर्व अनुभव असल्यामुळे त्यामध्ये नगरपालिकेमध्ये कसे काम करून घ्यावं लागते, काय करावं लागते हे मला त्याचा अनुभव आहे. त्याच्यामुळे जनतेने जर मला संधी दिली तर मी निश्चितच जनतेचं सर्व समस्या सोडवण्यास प्राधान्य देईन.
प्राधान्य देईल.
मेरा नाम मोहम्मद मोबिन मोहम्मद उस्मान, अचलपुर वार्ड नंबर प्रभाग नंबर उन्नीस।
हाँ।
मैं इसलिए खड़ा हूँ कि अपने वार्ड का विकास करूँ, रोडों का, नाली का और जो लोगों की समस्या है उसको हल करूँ।
हाँ।
इसके लिए लोगों ने मेरे को उम्मीदवार दिया है।
आता मला जर एक विचार पडला, लोकांना खूप कामं समजत नाहीत कसे करायचे वार्डाचे किंवा नगर परिषद, मग त्याच्यासाठी तुमचं कोणतं सहकार्य राहील?
मेरा सहकार्य ये रही कि मैं उसको अच्छे से अच्छे कोशिश करूँगा कि वो लोगों के काम हो करके उसमें वार्ड के। अचलपुर पड़तवाड़े का हिंदू मुस्लिम जो नागरिक है उनके विकास के लिए जो भी काम मेरे से बनता मैं वो काम करूँगा।
हाँ।
दवा खाने से लेकर रोड और कमेटी का, नगर पालिका का जो भी है वो काम मैं उनके लिए करूँगा करके।
कमेटी का
आयशा परवीन अनवर चौधरी, वार्ड क्रमांक तीन से ओबीसी लेडीज की उम्मीदवारी के लिए खड़े हुए हम।
हाँ। हाँ। हाँ।
और वार्ड की जो भी समस्या रहेंगी वो रहेंगी, हम देखेंगे, उनको हल करेंगे और उसको
हाँ। हाँ।
हमारे समाज को आगे
हमारे समाज को आगे बढ़ाएंगे। हमारे ओबीसी समाज है वहाँ पर, मुस्लिम गौड़ी समाज,
हाँ।
उनके
हाँ, उनके कार्यरत रहेंगे और उनका पूरा काम करेंगे, हाँ, उनके सपोर्ट में जैसा अच्छे से काम करेंगे।
उनके सपोर्ट में, हर किसी को लेके चलना है।
हाँ, मुस्लिम गौड़ी समाज को आगे बढ़ाना है और हाँ, हिंदू मुस्लिम और जो भी है हमारे समाज के लोग, उनको सबको आगे बढ़ाना है। उनकी जो समस्या है वो हम देखेंगे, वो, वो करेंगे उसको।
माझं नाव विलास कैलासराव विल्लेकर, प्रभाग क्रमांक गाडगे बाबा वाट आठ नंबरमधून. माझ्या वार्डात खूपच मोठ्या समस्या आहे. माझ्या वार्डात खूप मोठ्या समस्या झाल्या, बस त्यांचा हल काढासाठी मी फॉर्म भरलेला आहे.
आणि वार्डात कोणते कोणते कामं करायचे आहेत?
जसं का नाल्याचं नाही आहे, घरकुल नाही आहे, घंटागाडी येत नाही आमच्या एरियाला, आणखी त्याच्यानंतर रोड वगैरेचे आहे, ज्यांचे घरं वगैरे तुटले आहे त्यांच्यासाठी, हे सगळे मुद्दे आहेत. तिथंसा मुद्दे असाला आता पहा बा काय करू शकतो तुम्ही.
मी राजेश चर्ज राजेश विश्वनाथराव चर्जन, वार्ड क्रमांक पंधरामधून उभा आहे आणि एकमात्र असा उमेदवार आहे की मी कम्युनिस्ट पार्टीच्या चिन्हावर निवडणूक लढत आहे. तर जे सर्वसामान्यांना भेडसावणारे जे प्रश्न आहे, साधे साधे जर कधी पाहिले तर नाली स्वच्छता,
स्ट्रीट लाईट,
हा स्ट्रीट लाईट आहे. त्यानंतर जर कधी गाव पातळीवर पाहिलं तर अचलपूरला बस नाही आहे, पंधरा रुपये येण्याची आणि पंधरा रुपये जाण्याचा. सर्वसामान्य मजूर वर्ग भरपूर तिथं आहे, त्यांना इथे सुविधा उपलब्ध नाही आहे. त्याच्यानंतर आरोग्याचं तर तुम्हाला माहीत आहे. असे बरेचसे जे प्रश्न आहे की जे मी एक गरीब वर्गातून आलेलो आहे, ते मला जे प्रश्न भेडसावतात तेच प्रश्न माझ्यासारख्या गरीब जनतेला भेडसावतात आणि ते आजपर्यंत सोडवले गेले नाही, म्हणून मी या निवडणुकीत उभा आहे.
मैं सुमन गोरलाल समसेरिया, वार्ड नंबर चौदह से खड़ी हूँ। खड़ी हूँ।
क्या करना है प्रभाग में?
विकास करना है प्रभाग का।
लोगों की समस्या छोड़नी है कि नहीं छोड़नी?
छोड़ना है, छोड़ना है।
माझं नाव कल्पना महादेवराव गाडगे.
हा,
अं, दहा आहे.
वार्ड क्रमांक हा, आणि वार्डासाठी काय काय करायचं आहे?
मला पहिल्यांदा पाण्याची सुविधा करायची आहे.
हा,
नंतर जे निराधार बाया आहे त्यांची मदत करायची आहे.
हो, घरकुल, हा,
घरकुलचं करायचं आहे आणि नाल्या, रस्ते ते करायचं आहे.
रस्ते, हा, सौंदर्यीकरण,
स समरीकरण सगळं कर बायाचा विकास करायचा आहे.
हा,
मला सगळं करायचं आहे.
भूषणदादा नागे आहेत. भूषणदादा, सर्वात पहिले फॉर्म टाकला म्हणून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
मला तर माहित आहे, पुऱ्या गावाला परिचय द्या. याशिवाय वार्ड क्रमांक कोणता ते सांगा आणि येणाऱ्या कालखंडात वार्डासाठी कोणते कोणते कामं करणार आहे ते सांगा.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी भूषण उर्फ दुर्गादास वासुदेवराव नागे. माझा प्रभाग क्रमांक मी सातमधून ब मधून सर्वसाधारण मधून आज निवडणुकीच्या या रणधुमाळीत माझा अर्ज सादर केलेला आहे. आणि वार्डाच्या विकासासाठी जे आजपर्यंत वार्डा आमचा काही आमच्या वार्डा स्लम एरिया येतो, काही आमचा ब्राह्मण सभा येतो, इथे प्लेग्राऊंड नाही आहे. सर्वात महत्त्वाचा विषय ते भविष्यात आपण जर मी या निवडणुकीत निवडून नगरसेवक इथे जर झालो तर सर्वप्रथम आमच्या प्रभागात एक शासकीय प्ले प्लेग्राऊंड होईल. दो दोन वाचनालय करायचा माझा विचार आहे की विद्यार्थ्यांना शिकाव वगैरेसाठी, आणि जो राहिलेला वि विकास आहे तो पूर्ण करेल. आणि जवळपास आमच्या वार्डात प्रभागात चार हजार तीनशे ब्याण्णवचा मतदार आहे, लोकसंख्या आहे, नाही मतदार आहे.
लोकसंख्या
प्रभाग भरपूर विकरलेला विकरलेला आहे आणि विकास भरपूर कमी आहे. कुठे रस्ते नाही, कुठे नाल्या नाही, कुठे स्ट्रीट लाईटची समस्या आहे, त्याच्याकडे असं ध्यान नाही. तर मी आल्यानंतर या सर्व गोष्टींकडे लक्ष ठेवील आणि जास्तीत जास्त माझा एक ध्येय आहे की open place, play play ground, वृद्धांना बसण्यासाठी एक सशस्त्र सकाळी आणि संध्याकाळी जे मॉर्निंगला आपण वृद्ध जातात, आज आपण बघतो अंजनगाव रोडने किती अपघात होतात, तिथे त्या रोडने फिरायला जातात. तर वार्डातच कुठेतरी असं एक गार्डन भव्य दिव्य की जिथे मुलांना आणि वृद्धांना व्यायाम व्यायाम करायसाठी जागा मिळेल, एक निवांत क्षण व्यतीत करण्यासाठी ती जागा होईल. आणि पोलीस भरती याचे वगैरे प्रॅक्टिस करणारे मुलं जे आहेत त्यांच्यासाठी एक ट्रॅक जो म्हणतो आपण रनिंग ट्रॅक, तोही कुठेच नाही आहे सध्याच्या घडीला शहरात, त्याच्याकडे माझं लक्ष राहील.
माझं नाव सौ काजल योगेश हांडे. मी प्रभाग क्रमांक वीस यामधून सर्वसाधारण महिला उमेदवारसाठी फॉर्म भरला आहे. आणि सगळ्यात आधी पहिले मला पाण्याची पाणी, स्वच्छता आणि रोडचं
त्याच्याकडे
लक्ष द्यायचं आहे.